तर मग अशा प्रकारे त्यांचे डेंगे काढले जातात. हे बघा, हे आता डेंगे आणि पेंदे वेगवेगळे काढले जातात.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करताय. मित्र हो, मी आता आहे आमच्या गावखडी गावच्या समुद्र किनाऱ्यावरच्या अमिंद्यावरती. हे बघा, पुढे सर्व आहेत ना आपली मंडळी जात आहेत. आणि आज सालाबादप्रमाणे ज्याप्रमाणे आमची प्रथा आहे की अमिंद्या जेव अमिंद्या देवाची आज पूजा असणार आहे, पूजा अर्चा, आणि त्याचप्रमाणे मग महाप्रसादाचा पूर्ण कार्यक्रम असणार आहे. तर तो आज आम्ही साजरा करू जात आहोत. ती आमची रूढी परंपरा प्रथा साजरी करण्यासाठी आम्ही आता निघालो आहे. आणि असेच आता आम्ही पुढे जाऊन त्या जंगलात त्या ठिकाणी सर्व ह्यो आजचा कार्यक्रम साजरा होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही बघा, हीच ती जागा ज्या ठिकाणी आता आपण ह्यो कार्यक्रम साजरा करणार. दरवर्षी जे आपले सुरुवातीपासून आपले जे व्ह्युअर्स आहेत, आपले फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांना सर्वांना माहिती असतातच कशा प्रकारे कार्यक्रम साजरा करत होतो. पण जे नवीन असतील तर त्यांच्यासाठी तो एक वेगळा अनुभव असणार आहे. हे बघा, आता आहेत ना टोपांका लेवण घेत आहे भाऊ भाऊ आकाश आणि मयंक. पहिले आहेत ना एका माती लावून घेतलेली आहे ही बघा, ह्या प्रकारे ओली माती, आणि त्याच्यानंतर आता त्याच्यावरती रखाडी मारतात. ही लेवण घेतात मित्र हो, कारण आहेत ना तोप खराब होत नाहीत.
उपरी असं उपरी मारून ठेव.
ही आता आहेत ना, आतापर्यंत मित्र तुम्ही एक बाजू बघितला, आता ह्या जागेची दुसरी बाजू दाखवते तुमका मी. वरच्या साईडला जिकडे पाणी आहे, पाण्याचं साठो आहे इकडे,
शक्य केलं.
तो बघा. तर इकडचं पाणी आहेत ना आम्ही स्वयंपाकासाठी वापरतो. आता मनू आहेत ना साफसफाई करताय या जागेची, सर्व पालो पाचोळ बाजू काढतायत. जीविका आहे, त्रिशळ आहे.
आणलंच पाणी.
हा काढ, हा खाल्लं कर.
हे बघा अशा प्रकारचे आहेत ना ही सर्व जागा साफ करतायत. त्या पाणी जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत इकडे सर्व ही जागा साफ केली जाईल. ही जागा साफ का करतात तर आम्ही तुमका पुढे दाखवतोय.
नंतर मुरणार ना, लगेच पेटणार ता.
काय तो घे, तो बघ, तो बघ दादा दी का पाणी भरू नको.
बारा लावू होय. तिकडे न्यावा म्हणून तुका जरा आणखी जास्त करा. एकदम जरा पेटून दे एकदा. ह्या पेटला की पुढे सर.
ना इकडे येऊ पुढे बंधू, तो पुढे टाकू.
हा हो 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 ढकलू पुढे.
बाबू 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 दोनावर लावून घे.
हो पुढे ढकलू.
नको, तू कायम आहे.
होय ना, मग जरा थांब जरा थांब, एक एक जरा पेटू दे.
हा तो
एकदा पेटली काय ना मग थांब.
तो तुझं आहे ना, माझ्या पुढे ढक, पुढे सरको.
माझ्याकडे होतो हा येऊ दे.
हो होय, तुझ्याकडे असो.
हा अजून हा बास बास बाबा बरोबर.
बघा बघ बघ आ बघ.
हा बरोबर बाबू, इकडनं फक्त चढव आता.
हे बघा मित्रो, हे आहेत खेकडे आणि ह्याच्यात पण किती आहेत बघा. तर हे खेकडे आहेत ना ह्या पिशवीतनं काढून इकडे त्याच्यात नंतर मग अशा प्रकारे त्यांचे डेंगे काढले जातात. हे बघा, हे आता डेंगे आणि पेंदे वेगवेगळे काढले जातात. सो डेंगे, हां डेंगे म्हणजे पाय, डेंगे पाय आणि ही कवचा, तर ती ह्या खड्ड्यात टाकायची. आणि त्याच्यानंतर जे पेंदे असतात ना, हे बघा हे भावून काढलेले आहेत पेंदे. ओके, तर ते पेंदे एका टोपात अशा प्रकारे काढू काढतात.
आणि कवचीनी याचा रस काढायचा,
हां, आणि कवचीचो आणि रस काढायचो जेणेकरून टेस्ट चांगली येतात आणि खूप पौष्टिक असता, तुमका सर्वांना माहितीच आहे, आणि टेस्टी पण.
ठेचून रस्सा काढायचा, रस्सा त्याचा.
सो अशा प्रकारे ह्या सर्व इकडे आता कामकाज सुरू आहे. सो आतापर्यंत तुम्ही वेगवेगळे डिपार्टमेंट पाहिला इकडचे, तसाच एक वेगळा डिपार्टमेंट दाखवतो तुमका, वड्याचा डिपार्टमेंट. हे बघा या ठिकाणी, हे बघा आता साई आणि बाळाकाका आहेत ना वडे तळतायत. साई काढून देत आहे वडे आणि बाळाकाका इकडे तळतायत. तर हे आता भोकाचे वडे या ठिकाणी बनवले जात आहेत. तर बाळाकाका, किती वडे आपल्या देवाच्या नैवेद्यासाठी लागतात?
एक भोकापासून ते सात भोकापर्यंत असे वडे लागतात नैवेद्याला.
ओके ओके. हे बघा मित्र हो, अशा प्रकारे हे एक दोन तीन आणि ह्यो इकडे होतोय तो चार, असे पाच वो इकडे.
चार साई आता करतोय तर पाचवं.
तर मित्रो आता आहेत ना इकडे आज्ञाकडे आहेत ना हे काय बोलतात ड्रायफ्रुट्स आहेत. तर आता आम्ही एक गेम खेळणार आहेत. ओके बघूया राम देत आहेत की लक्ष्मण देत आहेत. मग मी बोलणार, मग तू द्यायचं मला, राम देत आहेत की लक्ष्मण देत आहेत. ओके मी बघणार मग कोण देत आहेत मला नेमकं. ओके राम देत आहेत की लक्ष्मण देत आहेत, राम देत आहेत की लक्ष्मण देत आहेत, राम देत आहेत की लक्ष्मण देत आहेत, राम देत आहेत की लक्ष राम रामांनी मला हे बघा, हा कुठला फ्रूट आहे? Dry fruit.
पिस्ता. आता बघूया परत कोण देतात. राम देतात की लक्ष्मण देतात? देते देते मजा येणार. हा, राम देतात की लक्ष्मण देतात? राम. अरे रामांनी मला दिलेला आहे बदाम. हे बघा. ओके, राम देतात की लक्ष्मण देतात? राम. अरे परत रामांनी.
लक्ष्मण आहे तो.
मनुका मनुका. अरे सॉरी, लक्ष्मणांनी दिलेले आहे. आता आपण गेम बदलूया. राम देतात की रावण देतात बघूया. हा हा थांबा. राम देतात की रावण देतात? राम देतात. राम. अरे वा.
रावण आहे तो.
नाही म्हणजे तोंडात येत ना माझ्या.
रावण.
ओके, आता अजून अजून एक गेम बदलूया.
आता सीता आणि राम.
हे चला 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 चला. हा हा, सीता आणि राम बघूया. हा, राम देतात की सीता देतात? राम देतात की सीता देतात? सीता. अरे वा. आता अजून एक गेम बदलूया. काय हा?
गणपती आणि शंकर.
हा, गणपती आणि शंकर. गणपती देतात की शंकर देतात? गणपती. गणपतींनी दोन दोन दिलाय, बदाम आणि मनुका. अरे वा.
बस
चला आता आमच्या ना पूजेची वेळ झालेली आहे, पुढे जाऊया.
चला टाटा. होत होतं मला तुझं टर्न. आम्ही आपल्या सोडून गेलो.
आपण आता आहेत ना अमिंदा देवाची पूजा करण्यासाठी आलो आहे.
हे पत्रावळी फेकावू नको रे.
बटाटा
हे वाट चल कसं ह्या चल वाट जरा जास्त जास्त. हा डाळ पहिली सगळ्यांका जरा जरा कंपल्सरी. डाळ पहिल्यांदा थोडी थोडी नेहमीप्रमाणे
एक नंबर.
तर मीठ नाही जेवावं नाही ना जास्त.
चला जेवण वगैरे मस्तपैकी झालेलो आहे, महाप्रसाद घेऊन झालेलो आहे. टाटा, सावकाश जावा, बाय बाय. हे बघा, आणि सर्वजण जाताना आहेत ना त्यांच्या हातात ना काही ना काही वस्तू घेऊन जातात. हे बघा निघाले टोप घेऊन, ताटा घेऊन, झाकणी घेऊन.
मित्र हो, श्री अमिंदा देवाचा महाप्रसादाचा कार्यक्रम पूर्ण पार पडलेला आहे आणि त्याच्यानंतर आता आम्ही आलो ते म्हणजे खेळण्यासाठी, क्रिकेट खेळण्यासाठी. गेलो बॉल बागेत. ही अशी लपडी होते सगळी. दोन ते तीन बॉल नाहीत ना, बॉल झाले की बॉल हरवता, मग परत तो शोधूक जावा त्याच्या आईला. प्लेअर मग सगळे अर्धे प्लेअर त्या साईडला अडतात. कॅचड पंक्या, ए तुझ्या आईचं गो भेंडी हातातली कॅच होती. प्रॅक्टिस करून झालेली आहे मित्र हो, थोडा वेळ खेळला आज. आणि त्याच्यानंतर आता मी जात आहे तो म्हणजे कोंबे गावात, कोंब्यात जात आहे, कारण आज संकेत बिर्जे म्हणजे माझ्या मावशीच्या मावशीच्या आणि मामाच्या दोन्हीकडनं नाते आहेत माझी, तर संकेतचा उद्या लग्न आहे. सो आज हळदीचा कार्यक्रम आहे, तर त्या ठिकाणी जात आहे मी. हे आहे आमच्या गावखडी गावचो हायवे. संध्याकाळचं मस्तपैकी वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्र हो, मी आहेत ना आता कोंबे गावात आलेलो आहे आणि या ठिकाणी संकेतच्या हळदीला सुरुवात झालेली आहे. हे बघा, सर्व नातेवाईक आणि गावातले भावकी वगैरे आहेत ना इथे, गावातील महिला, वाडीतल्या सर्व महिला आहेत ना इथे आता हळदीला जमलेल्या आहेत आणि पारंपरिक पद्धतीत सर्व कार्यक्रम सुरू आहे. सो या ठिकाणी आहे संकेत. संकेत, त्या ठिकाणी आहेत ना माझा भाऊ ऋतिक मोरिये. ऋतिक इकडे बघ. ऋतिकचा पण आता थोड्या दिवसात आहेत ना लगीन होत, तरी पण अजून टोकणच राहत आहे. <laughs> तर मित्र हो, असं होतो ह्यो आजचा दिवस माझं पूर्ण. कसं वाटलं आजचं ह्यो ब्लॉग माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आता वाजलेत साधारण एक अकरा वाजलेत आणि त्या ठिकाणी हळद वगैरे अजून सुरूच आहे. हे बघा, हे माझी बहिणी हळद गाजवून आलेत. मजा आली? जेवलाव किती?
भरपूर.
<laughs> पुलाव आहेत ना मित्र, खरोखर खूप सुंदर पुलाव झाला होतो, एवढं चविष्ट पुलाव झाला होतो, मजा आली. आणि त्याच्यानंतर आजचं एकंदर ह्यो असो दिवस होतो, पूर्ण शेड्यूल बिझी होता, डेली ब्लॉग होतो थोडक्यात. तर ह्यो ब्लॉग कसं वाटलो कमेंट बॉक्समध्ये माका नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.